राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये सरपंच संतोषांना देशमुखांची हत्या झाली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पूर्ण राज्य हळहळ करते आणि व्यवस्थेकडून म्हणा किंवा प्रशासनाकडून एक प्रश्नचिन्ह आता त्यांच्या कार्यावरती सगळ्या गोष्टीवरती प्रश्नचिन्ह निर्माण होते की त्यांच्या हा लेंदी जो प्रोसेस सुरू आहे, कारण आज 17, 16, 17वा दिवस आहे त्यांची हत्या झालेली आणि इतकी निर्दयी आणि म्हणजे क्रूरपणे ही हत्या झालेली होती. आणि ह्याच्यानंतर देखील जर प्रशासनाकडून उरलेल्या मोकाट सुटलेल्या आरोपींना जर अटक करण्यात येत नसेल तर मग प्रशासन ही गोष्ट जाणून बुजून त्यांना आणखी काहीतरी मोठं घडवून आणायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा उद्रेक करून, असं कुठेतरी डाऊट येतो. आता बीडमध्ये काय काय घडलेलं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. SPंची बदली झालेली आहे, नवीन SP आलेले आहेत. नवीन SP आले आले ते बोलले की आम्ही असं लोकांवरती कारवाई करू, आरोपींना अटक करू. पण आता झाले ना 2-4 दिवस त्यांच्याही निघून गेले, 4-5 दिवस. मग इतके मोठं, आणि तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये ही सांगणार आहे की हे वाल्मिक कराड जे आहेत किंवा ह्यांची जी कराड गँग आहे आणि ह्या सगळ्या केसमध्ये सुरेश धस बोलतात, संदीप क्षीरसागर बोलतात, जितेंद्र आव्हाड बोलतात की वाल्मिक कराड हा मास्टर माइंड आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. ते खरं आहे की नाही माहिती नाही, परंतु त्याच्यावरती आता तरी खंडणीचा, एक्स्टॉर्शनचा गुन्हा हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यामुळं त्या गुन्ह्यामध्ये तर एक व्यक्ती आरोपी आहे, वाल्मिक कराड, तो सध्या फरार आहे. आता ते पोलिसांचं काम आहे की ह्या हत्येमध्ये आणि हत्येचा आणि ह्या एक्स्टॉर्शनचा काही संबंध आहे का? जर असेल तर, असं असेल तर मग ह्या हत्येच्या देखील 302 गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड सह आरोपी होऊ शकतो, मास्टर माइंड होऊ शकतो, प्लॅनर होऊ शकतो प्लॅनिंग केल्याप्रकरणी. पण ह्या वाल्मिक कराडची दहशत एवढी आहे की राज्यातले कुठले कुठले नेते बोलायला घाबरलेत म्हणा किंवा अजूनपर्यंत ते बोलले नाहीत. मग ते घाबरलेत म्हणून बोलले नाहीत की त्यांना हा विषय इतका मोठा वाटत नाही म्हणून बोलले नाहीत. कारण बीडची परिस्थिती काय आहे हे बीडमध्ये राहणाऱ्यांना आणि बीडच्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना चांगली माहिती, त्यांच्या इतकी दुसरी परिस्थिती कोणीही अनुभवू शकत नाही. तर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे की बीडला बिहार म्हणून बिहारची बदनामी करू नका, बीडला अजिबात बिहार म्हणू नका, कारण असं बोलल्यानंतर बिहारची बदनामी होईल. म्हणजे तुम्ही विचार करा की त्या बीडमध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी शोषण केलं जाते, किती मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचे, मला खूप वाईट वाईट शब्द तोंडाला येतात, पण त्या ठिकाणी सगळे लागलेले आहेत. आणि ह्याच्यामुळं आता बघा ना, काल एक गुन्हा दाखल झाला. आपले समाजसेवक अंजनी दमानिया आहेत, त्यांनी एक ट्विटरवरती, म्हणजे आता जे एक्स आहे त्याच्यावरती एक व्हिडिओ टाकलेला. हा व्हिडिओ खरं तर खूप जुना आहे, कैलाश फड या व्यक्तीचा, त्याचा मुलगा निखिल फड, आणि ह्या दोघांचे जर तुम्ही सोशल मीडिया अकाउंट्स चेक केले तर जे आता मंत्री आहेत बीड जिल्ह्याचे dhananjay munde, यांच्यासोबत अत्यंत जवळचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ आहेत. त्यातल्या त्यात त्यांचा मुलगा म्हणजे हा कैलाश फड याचा मुलगा निखिल फड हा dhananjay mundeंच्या सोबतचा इतके व्हिडिओ आहेत त्याची की असं वाटतं की रोज ते जाऊन भेटतात की काय एकमेकांना. तुम्ही जर त्यांचे अकाउंट जाऊन बघितलं तर तुम्हाला ती गोष्ट कळेल. मग इतक्या मोठ्या माणसाचे अशी लोकं आहेत ज्यांच्यावरती आता येणाऱ्या काळामध्ये आणखी कारवाई होईल, पण आता सध्या एक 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 गुन्हे दाखल होत आहेत. बरं, हा व्हिडिओ काय आत्ताच आहे का? अजिबात नाही आहे. मग ह्याच्या अगोदरचे जे SP होते तर त्या SPनी त्यांच्यावरती कारवाई नाही का केली? अजूनपर्यंत त्या ह्या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गुन्हा दाखल नाही करून घेतला. आता काल अंजनी दमानिया यांनी तो ट्विटर एक्सवरती टाकला, SPंना पाठवला, त्याच्यानंतर SPने त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायची कारवाई केलेली आहे. अजून त्या व्यक्तीला अटक झालेली नाही आहे. हा एक आहे. आणि ह्या व्यक्तीचं तुम्हाला बघायला मिळेल की बऱ्याच लोकांसोबत देखील ह्या व्यक्तीचे फोटो आहेत. हा व्हिडिओ जो आहे हा फायरिंग करताना म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या झाल्यानंतरच्या नंतर बंदुकीने गोळी फायरिंग करतानाचा हा व्हिडिओ आहे. आणि बीडमध्ये तुम्हाला सगळ्यांना ऐकून आश्चर्याचा धक्का बसेल, 1222 इतके लायसन्स दिलेले आहेत बंदूक वापरण्याचे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण भारत देशामध्ये राहतो. आपल्या देशाला इतक्या चांगल्या लोकांची हे झालेली साथ लागलेली की या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की जर एवढं जर काम इलिगल होत असेल तर याच्या आडून डोंगरा एवढं काम इलिगल होतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग बीडसारख्या जिल्ह्यामध्ये एका जिल्ह्यामध्ये 1222 इतक्या गन वापरण्याच्या लायसन्स दिलेले आहेत, बंदुका वापरण्याच्या लायसन दिलेले आहेत आणि इतक्या बंदुका परवानाधारक आहेत. तर ह्याच्या पलीकडे जाऊन विना परवानाधारकच्या बंदुका किती असतील या जिल्ह्यामध्ये? कारण एकाकडे जरी लायसन्स असेल तर तो व्यक्ती 2 ते 3 बंदुका वापरतो बिना लायसन्सच्या. लायसन्स तर एकच आहे ना, हा एक रेशो आहे सरासरीचा. मग बिना परवानगी लायसन्स असणारे बंदुका किती असतील त्या बीडमध्ये? बरं, हा बीड काय पाकिस्तान झाला आहे का, कंधार झाला आहे का, अफगाणिस्तान झाला आहे का, beed UP झाला आहे का? UP उत्तर योगी आदित्यनाथ यांनी अगोदर जो UPचा माहोल होता असा माहोल झाला आहे सध्या बीडचा. तिकडची लोकं शब्द काढायला घाबरायला लागलेत एखाद्या व्यक्तीच्या विरोधात बोलायला, कोण कधी येऊन कुठं काय मारेल म्हणून. प्रशासकीय अधिकारी बोलायला घाबरायला लागलेत. IPS अधिकारी गायब झालेत त्या ठिकाणावरून. या ठिकाणचे माजी IAS अधिकारी बीडला ज्यांनी काम केलेले सदानंद कोचे ह्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये ह्यांनी नमूद केलेलं आहे की बीडमधून एक IPS अधिकारी गायब झालेले आहेत आणि तपासावरती त्या नाव येते अशी नोंद आहे की गायब झालेले तर आमचा तपास सुरू आहे.
ज्या जिल्ह्यातून IPS सारखे अधिकारी गायब होतात त्या ठिकाणी सामान्य जनतेचे किती हाल होत असतील आणि सामान्य जनता सध्या कुठल्या दडपणाखाली जीवन आपलं जगत असेल तुम्ही विचार पण नाही करू शकत. इतकी सगळी घटना घडत असताना, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये घडत असताना, आमच्या भगवान बाबांच्या या भूमीमध्ये घडत असताना संत ज्ञानेश्वरांच्या देखील त्या ठिकाणी चरणस्पर्श लागलेले आहेत. इतक्या पवित्र भूमीमध्ये, वारकऱ्यांची भूमी समजली जाते बीडला, क्रांतिकारांची भूमी समजली जाते. संघर्षाचं बीज जर कुठं निर्माण होतं तर ते बीडमध्ये होतं. याच बीडमधून आपले सगळ्या बहुजन समाजाचे आराध्य दैवत म्हणू शकतो आपण गोपीनाथ मुंडे साहेबांना. त्या गोपीनाथ मुंडेंचा तर बीड जिल्हा आहे. या बीड जिल्ह्याचं इतकं मोठ्या प्रमाणामध्ये बदनामी होणं, नाव बदनाम होणं हे फक्त बीडसाठी दुर्भाग्याची गोष्ट नाही आहे, ही महाराष्ट्राची दुर्भाग्याची गोष्ट आहे. ही महाराष्ट्राच्या राज्यासाठी आणि महाराष्ट्राच्या सरकारसाठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. सरकार स्थापन होऊन आज जवळजवळ महिने उलटून गेलेत. त्याच्यानंतर ही घटना घडल्यानंतर देखील बरेच दिवस उलटून गेलेत. अजूनपर्यंत त्या आरोपींना जर अटक करू शकत नसतील तर पोलीस प्रशासनावरती, म्हणजे ज्या बीड पोलीस प्रशासनावरती आणि बीडच्या सगळ्या राजकीय लोकांवरती प्रश्नचिन्ह का उठू नये? मग ते सुरेश धस बोलतात, संदीप क्षीरसागर बोलतात, ते बरोबर बोलतात, काय चुकीचे? सुरेश धस काय विरोधी पक्षातले नाही आहेत ना, आमदार आहेत ते BJPचे. सगळ्यात मोठी आणि साधी सरळ गोष्ट मला काय वाटते माहिती आहे, dhananjay munde साहेब बीडचे मंत्री आहेत, pankaja munde बीडचे मंत्री आहेत. या दोघांनी मस्साजोग या गावी संतोष देशमुखांच्या कुटुंबांची भेट का नाही घेतली, ह्याचं स्पष्टीकरण विचारलं पाहिजे या दोघांना. dhananjay munde, चला तुमच्याच लोकांवरती, एका व्यक्तीवरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला, 2 कोटी रुपये खंडणी घेतली म्हणून वाल्मिक कराडवरती गुन्हा दाखल झाला आहे. तुमच्या पक्षाच्या तालुका अध्यक्ष 302 मध्ये आतमध्ये विष्णू चाटे, आता हा फड, कैलाश फड हवेमध्ये बंदुकीने गोळी उडवतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर याच्यावरती काल कारवाई झाली. ही इतकी सगळी मंडळी धनंजय मुंडेंच्या आजूबाजूच्या आहेत. या सगळ्या गोष्टींबद्दल dhananjay munde एक चकार शब्द काढायला तयार नाही आहेत, एक चकार शब्द बोलायला तयार नाही आहेत. आणि का तर तुम्ही मंत्री आहात त्या जिल्ह्याचे, बीडमधून मंत्री, बीडचं प्रतिनिधित्व करता, परळी मतदारसंघातून आपण आमदार आहात, इतक्या लाखाच्या संख्येने आपण निवडून आलात त्या ठिकाणी, इतक्या लाखांच्या जनतेचं आपण पालकत्व करता त्या ठिकाणी. मग अशा सावटाखाली जर ही सगळी जनता त्या ठिकाणी राहत असेल तर ह्यांना धीर देण्याचं काम कोणाचं आहे? आपलंच आहे ना साहेब. ठीक आहे, धनंजय मुंडेंना साईडला ठेवा, त्यांच्या रिलेटेडच्या लोकांनी त्यांच्यावरती सगळे हे गुन्हे झालेले आहेत ते त्यांची दहशत आहे म्हणून आपण dhananjay munde कुठल्या तोंडाने जाणार त्या ठिकाणी, हा एक आपण मुद्दा पकडू. pankaja मुंडेंसाठी काय गोष्ट आहे? pankaja munde देखील मंत्री आहेत, विधान परिषदेवरती ते आमदार म्हणून गेलेले आहेत.
त्यांच्या बहिणीने खासदारकीचं काम केलेलं आहे त्या ठिकाणी, दोन दोन वेळा खासदार राहिलेले त्या प्रीतमताई मुंडे. का नाही गेलं हो मुंडे परिवारातला एकही व्यक्ती आज त्या कुटुंबाच्या भेटीला? याला काय तुम्ही जातीची नाळ लावणार आहे का की तो मराठा समाजाचा आहे म्हणून आम्ही गेलो नाही? ठीक आहे, dhananjay munde साहेब नाही गेले, त्यांना काही वेळ नाही भेटला जायला. तुम्हाला तर वेळ असू शकतो, तुम्ही तर जाऊ शकता. कारण उदय सामंत कोकणातून त्या ठिकाणी जाऊ शकतात, छत्रपती संभाजीनगरमधून आमचे संजय शिरसाट त्या ठिकाणी जाऊ शकतात, शरद पवार त्या ठिकाणी येऊ शकतात, की नाहीत नाही ते लोक त्या ठिकाणी येत आहेत. तुम्ही बीडमध्ये असून तुम्ही बीडमधल्या गावात का नाही जाऊ शकत? इतके किती तुम्ही बिझी झालात, इतके किती खूप व्यस्त झालात की तुम्हाला एका हत्या झालेली, निर्घृण हत्या झालेली त्या व्यक्तीच्या कुटुंबाला भेटण्याची देखील तुमची हिंमत होत नाही किंवा तुमची तयारी नाही आहे. तुम्ही मग हे सगळ्या गोष्टीचं प्रश्नचिन्ह येतात ना की मग तुम्ही जर तुमचं इतक्या मोठ्या लेवलची घटना घडून देखील तुम्ही तुमच्या आरोपी जे आहे, तुमचे जे सहकारी आपण म्हणू शकतो तुमच्यासोबत, कारण त्याचे खूप फोटो आहेत. अंजली दमानी यांनी तर खूप जबरदस्त धक्कादायक असे पुरावे देऊन टाकले एक्सवरती. dhananjay munde आणि वाल्मिक कराड 88 एकर जमीन ह्या दोघांची नावावर आहे. कसं काय dhananjay munde नाकारू शकतात? त्या दिवशी मीडियाला पहिला शब्द बोलताना बोलले की माझ्याकडे खूप सारी लोकं मला भेटायला येतात, माझ्यासोबत फोटो काढतात. त्यांना हे बोलायचं होतं की त्यातलाच एक वाल्मिक कराड देखील आहे जो माझ्यासोबत येऊन फोटो काढतो. परंतु कदाचित त्यांना लगेच जाणवलं असेल ही गोष्ट की वाल्मिक कराड आणि आपले संबंध खूप खोलपर्यंत रुजलेले आहेत, त्याच्यामुळं खोटं बोललं तर ते लगेच आपण पकडले जाऊ शकतो, म्हणून त्यांनी चेंज केलं लगेच. वाल्मिक कराड हा माझ्या जवळचा माणूस आहे तर हा आहे जवळचा. साहेब असं म्हणून नाही चालत, तुम्ही त्यांच्यावरती कारवाईची मागणी करा. जर त्यांनी चुकीचं काम केलं तर चुकीची शिक्षा, काम केल्याप्रकरणी शिक्षा झाली पाहिजे. तुम्ही चुकीच्या लोकांना पाठीला घालताय. तुम्ही बिनधास्तपणे सांगताय की हा व्यक्ती माझा आहे तर मी त्याला काय करू? ह्याचा अर्थ मग त्या गुन्ह्यामध्ये आपण देखील सहभागी आहात का? प्रश्न येतो ना. जर असं नसेल, आपण आपला काय संबंध नसेल तर आपण मागणी करावी त्याला अटक करण्याची. आपल्याला डिटेल्स असतील, कारण आपले व्यवसायिक पार्टनर आहेत ते, आपल्या जमिनीमध्ये त्यांचं पार्टनरशिप आहे, तुम्हाला तर माहितीच असायला पाहिजे इथे कुठे आहेत ते. मग ह्या सगळ्या गोष्टीमुळे जे सुरेश धस बोलतात किंवा जितेंद्र आव्हाड बोलतात किंवा इतर संदीप क्षीरसागर बोलतात किंवा इतर राजकीय नेते बोलतात की dhananjay munde साहेबांना मंत्रिपदावरनं खाली यावं लागेल आणि जर आले तर ह्या गोष्टीची निष्पक्षपणाने तपासणी होऊ शकते, चौकशी होऊ शकते. आणि माझी मनापासून आजही इच्छा आहे की माननीय dhananjay munde साहेब, आपण खूप मोठ्या मनाचे नेते आहात, आपल्यावरती प्रचंड जनसमुदाय जो आपल्यावरती प्रेम करतो आणि त्या सगळ्या जनसमुदायाला प्रेम करतात ह्या नात्याने का होईना तुम्ही स्वतःहून या गोष्टीचा राजीनामा, मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे. मी म्हणत नाही तुम्ही 5 वर्षासाठी राजीनामा द्या, काही काळ राजीनामा द्या, जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टींची केस पूर्णपणे निकालात लागत नाही तोपर्यंत तरी नैतिक जबाबदारी स्वीकारून तुम्ही ही राजीनामा दिला पाहिजे.
कारण ही जी सगळी लोकं आहेत त्यांच्यावरती इतक्या गंभीर स्वरूपाचे आरोप झालेले आहेत ना, हे सगळे तुमच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत. म्हणजे वाल्मिक कराड तुमचे व्यावहारिक संबंध पण आहेत, व्यावसायिक पार्टनर पण आहेत, बरोबर. तालुका प्रमुख आहेत तुमचे विष्णू चाटे, जे सध्या जेलमध्ये आहेत 302च्या गुन्ह्यामध्ये हत्येप्रकरणी. परत आत्ता जे काल कैलाश फड यांचा हवेत गोळीबार केला म्हणून फायरिंग करण्यात आली, ते तुमचे अत्यंत जवळचे आहेत. जर तुमचे ते त्यांचे सोशल मीडिया अकाउंट्स चेक केले तर किती प्रेम तुमचं दिसतं त्या सगळ्या गोष्टीमध्ये dhananjay munde साहेबजी. आणि या सगळ्या गोष्टींची नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण मला वाटतं तात्पुरता ह्या गोष्टीचा क्लिअर अँड ट्रान्सपरन्सीपणाने जर निकाल लावायचा असेल आणि सगळ्यांवरती चौकशी करायची असेल तर मला वाटतं की आपण स्वतःहून मोठेपणा मनाचा दाखवून नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण काही काळासाठी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन या प्रचंड जनसमुदायावरती जेवढे तुमच्यावरती प्रेम करतात ह्या सगळ्यांसाठी हा आपण एक निर्णय घेतला पाहिजे, जेणेकरून त्या सगळ्यांना एक मॅसेज जाईल की तुम्ही त्यांच्यासोबत आहात त्या वाईट काळामध्ये. आज बीडमध्ये प्रचंड लोकं दहशतीखाली आहेत, कोणी कोणाच्या विरोधात बोलायला हिंमत करत नाही ना कोणी कोणाच्या विरोधात बोलायला तयार नाही आहे. ही सगळी परिस्थिती येते आपल्या बीडमधून, ज्या बीडचे आपण आता पालकमंत्री देखील म्हणाल, कारण अजितदादांचं आपल्यावरती प्रचंड प्रेम आहे आणि ह्या बीडचं नेतृत्व आपण करता, त्या बीडची बदनामी होते पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये. त्या बीडमध्ये आज कुठलाही व्यवसाय करायला तयार नाही आहे. व्यापारी सगळे गावाच्या गावं सोडून निघून चालले दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये. तर त्या ठिकाणी व्यावसायिकच राहणार नाही, त्या ठिकाणी लोकच राहणार नाहीत, तर त्या पूर्ण मातीचं काय करणार आहात आपण? त्यामुळे सगळ्या गोष्टींबद्दल वाचा फोडण्यासाठी 28 तारखेला जनसमुदाय बीडमधला एकवटणार आहे आणि फक्त संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी नाही तर पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलाला भविष्यामध्ये दहशतीखाली जगता येऊ नये यासाठी सगळ्यांनी 28 तारखेला एकत्र येणार आहेत. आणि प्रशासनाकडून, सरकारकडून एखादी हत्या झाल्यानंतर त्या हत्या ज्यांनी केली ह्या लोकांना अटक करण्यासाठी जर जनसमुदायाला रस्त्यावरती उतरून आंदोलनं करावं लागत असतील ना, तर ह्याच्या पलीकडे जाऊन दुसरी कुठलीही मोठी शोकांतिका नाही आहे. जे सभागृहामध्ये सगळे आमदार एखाद्या चुकीच्या व्यक्तीची घटना घडली तर लगेच शेम शेम करताना अख्खी जनता तुमच्यावरती शेम शेम करेल. जर आरोपींना अटक करण्यासाठी लोकांना रस्त्यावरती उतरावं लागत असेल तर पोलीस प्रशासनाने सरकार काय करतंय? डेफिनेटली हा प्रश्न आहे. त्याच्यामुळं अजूनपर्यंत आरोपीला का अटक केली नाही ह्याची तुमच्याकडे काय कारण आहेत कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.